लग्न साधे केले तरी मुलं होतात ना.
जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे. आता आता बस झाली 31 वर्षे.
लग्न साधं केलं तरी पोरं होतात असं म्हणणारे indorikar maharaj,शेमडी गुड्डी गड्या संग फुर्र, तो नवरदेव भंगार, वरातीत नाचायच्या लायकीचे, अशी वाईट वाक्य तुम्ही दुसऱ्यांच्या मुलीला मुलांना सर्रास वापरलेली आहेत. त्याला तुम्ही prabodhan म्हणता. आणि आता लोकांनी तुम्हाला उत्तर दिलं तर तुम्हाला वाईट वाटतंय. maharaj तुमचं 100% बरोबर आहे हो. तुमचं आणि तुमच्या घरापर्यंत कोणी जाणं योग्य नाही. पण आजपर्यंत तुम्ही सर्वांच्या घरापर्यंत गेलात त्याचं काय? प्रत्येक घराच्या गुड्डीचा गड्या काढला त्याचं काय? ते सुद्धा त्याच्या आईबापासमोर. आज वेळ तुमच्यावर आली याचा तुम्हाला राग येतोय. व्यक्तीच्या जीवनात कृती महत्त्वाची असते, कारण कृतीने दिलेला संदेश दीर्घकाळ लक्षात राहतो आणि त्याचा परिणामही जास्त होतो. शब्दांपेक्षा कृतीची किंमत नेहमीच जास्त असते. म्हणूनच संत म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. बाकी सर्व तुम्हाला माहीतच आहे की. फक्त एवढंच करायचं होतं, तुम्ही जे समाजाला prabodhan करता ते स्वतःही करून आदर्श घालून दिला असता तर ही आज वेळ आली नसती. बाकी तुम्हाला 2-3 दिवसात जी क्लिप टाकायची आहे ती टाका. रामकृष्ण हरी.